कशाला गेलती तिकडं? हं? संजनाच्या घरी तिकडं कशाला गेली होती? काय काम होतं तुझं? हा, इथं आहे ना स्वयंपाक पाणी करायचं नाही, काय नाही, आणि उठलं की सुटलं तिकडं ते शालिनीला तर भेटायला जायचं तिकडं पोलीस स्टेशनमध्ये, नाही तर त्या पाहुण्या रावळ्याच्या घरी तरी इज्जत घालवायला जायचं. हा, तिथं जाऊन सर काय इज्जत घालवली?
काय करू मग? हा, नाही तुम्ही तर आपल्या पुढच्या पुरीला अक्षरशः मेल्यात जमा केलंय. तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, तिची काय चुकी सांगा बरं? आणि माहेरला राहायचं म्हणून आता ठीक आहे ना, मी मान्य करते ना की शालिनी चुकली, आता तिला पश्चाताप झालाय, तिने सगळं ती कागदपत्र त्या बाळाच्या नावावर सगळं ती जमीन जुमला सोडचिठी सगळं त्यातमधून माझ्या पुरीने मुक्त केलं ना. मग आता तिला कधी मुक्त करणार आहे तुम्ही? का पोलीस स्टेशनमध्ये तिचं आयुष्य सगळं हे सडत हे करणार आहे तुम्ही? हा, हे बघा, ती शालिनीला सोडवा. आता मी गेली होती ती शालिनीचे ती संजय काय ती संजनाच्या बाबाला सांगायला गेली होती, तुम्ही संजनाला सोडवणार आहे ना तर माझ्या पुरीला पण मदत करा, काहीतरी सोडवा असं म्हणायला गेली होती. आता बाप म्हणणारा तर तिचा शत्रूच झालाय, मग मला नको का कोणाला तरी भीक मागायला तुम्ही सोडवत नाही म्हणल्यावर?
मी तुला सोडून आणतो असं म्हणलं होतं ना मी, तुला थोडा दम निघत नाही का? लोकांची तर भीक मागायला गेली. हा, ते संजयच्या बापाला सांगते का सोडव म्हणून? जा मग त्याच्याकडेच जा आणि त्याला म्हणावं ना शालिनीला सोडव म्हणावं. मी पण बघतोच कोण सोडवतो हेच बघतो मी पण. हा, मी कंप्लेंट वापस घेतल्याशिवाय तिला कुणी जामीन देत ना हेच बघतो मी. हा, अगं तुला काय लाज लज्जा काय वाटते का नाही जरा? तिथं स्वयंपाक पाणी करायचं हे करायचं, मी तुला सांगितलं ना, हाताने शालिनीच्या हाताने अक्षरशः तू तू जास्त सामील आहे त्यातमध्ये. तुझ्या पुरीचा संसार तू उद्ध्वस्त केलाय. इथं तिला ठेवत होती का नाही? नवऱ्याच्याकडे राहत नव्हती काय नव्हती, तुला नवऱ्याची जिरवायची होती ना. हा, राह इथं शालिनी, राह इथं. ती सासू भांडती, नवरा भांडतोय, जिरू दे नवऱ्याची. तू जिरवायला गेली नवऱ्याची, त्यांची जिरवायला गेली आणि तुझ्या स्वतःच्या पुरीचा संसार तू स्वतः उद्ध्वस्त केलाय आणि आता कशाला बोंबलतीय? हा, कशाला बोंबलती आता?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, आपल्या पुरीला तुम्ही सोडून आणणार आहे का नाही ते सांगा मग. एवढे दिवस तुम्ही मला म्हणताय नाही नाही थांब 4 दिवस, थांब 2 दिवस असं म्हणता म्हणता किती दिवस झाले बघताय का? अहो ती पुरीचं काय हालत झाली तुम्ही बघायला तर गेलाय का पुरीला? हा, अहो तुमची पोरगी आहे ती, दुश्मनाची नाही हो, दुश्मनाची पोरगी असले तरी दुश्मनाशी वागत नाही, तर तुम्ही कसं वागताय पुरीसोबत सांगा बरं? कसं करू इथं स्वयंपाक मी? हा, तुम्हाला कशा खाली घासच कसा उतरतोय मी म्हणते. हा, तुम्हाला भूक लागते इथं, पुरीच्या अक्षरशः किती हाल आहेत माहित आहे का तुम्हाला? आणि तुम्ही कुशाला म्हणताय? हे बघा मला सांगा तुम्ही, हो का सुरेशचे बाबा, तुम्ही खरं त्या पुरीला सोडून आणणार आहे का नाही ते सांगा पहिलं, पहिलं सांगा, नाहीतर हो का मी अक्षरशः घरात सुद्धा इथं मी निघून जाईल कुठं तरी बघा मग.
आई बाबा आम्ही आमचं दोघांचं ठरलंय, शालिनी ताईला आम्ही सोडून आणणारी. तू कशाला एवढा कालाव करती? आणि अगं आई तू सांगायचं तरी कमीत कमी की नाही बाबा मी तिकडे चालली, त्या संजनाच्या घरी चालली, कशाला उगं त्यांना त्रास देते सांग बरं? हा, हे बघ बाबाचं माझं बोलणं झालंय, शालिनी ताईला आम्ही आहे ना हे बघ उद्याच्याला जाणार आहे आणि सोडून घेऊन येणार आहे, बाबा कंप्लेंट वापस घेणार आहे.
हे बघ सुरेश, तू तर गपच बस, गप बस, तू काय बोलूच नको. लय गेला बहिणीच्या पुळकाचा, लय गेला बहिणीच्या मायाचा. हा, मला सांग, हा शालिनी जशी आतमध्ये पोलिसांनी नेलंय, किती वेळेस तिला भेटाय गेला सांग ना, किती वेळेस भेटाय गेला? आणि तुझ्या बायकोला किती वेळेस भेटाय गेला मला सांग? शालिनीला भेटायचं मला सांग, त्या बायकोला तुझ्या लय ही होतं का, भेटायची गरज होती का? हा, अरे बायकोला अक्षरशः दोन दोन दिवसाला दोन दोन दिवसाला भेटायला जातो तर तास तास तिला 24 तास फोनवरच बोलत असतो. आणि तुझ्या बहिणीला सध्या भेटायला गेला नाही, एक फोन सुद्धा विचारला नाही ती कशी आहे ग शालिनी ताई, तू कशी आहे, किती हा कसं हाल आहे तुझं? हा, एक तरी शब्दाने विचारला खरं. आणि आता तुम्हाला बोलतोय का वरतोंड करून सनी? हा, तू तर बोलूच नको बघ, बोलूच नको. त्या शांताबाईने आणि त्या रश्मीने तुझ्यावर काय जादू केली आणि काय उतारा उतरून टाकलाय काय माहित. हा, सारखं रश्मी रश्मी रश्मीच करत राहतो आणि त्या शांताबाईला तिचं सारखं जप जप करत राहतो. हा, अरे जरा बहिणी बाळाचं बघ, जरा बहिणी बाळाचं पण बघ, थोडासा आशीर्वाद लागन.
अगं आई माई, माझं काम करू का शालिनी ताईलाच भेटत बसू मी? हा, आणि तसं पण हे बघ आई, शालिनी ताईला जर मी तिथं भेटायला गेलो तर शालिनी ताई मला मला सुद्धा कधी नीट बोलत नाही. मला सुद्धा तू कशी मला सुनावती की नाही नाही, तू रश्मीचंच ऐक, तू तू शांताबाईचंच ऐक, तू त्याचेच तुम्ही जप करता, असं शालिनी ताई बोलती. मग मला हे आवडत नाही. मी मला बोलत, तुला वाटतं का मला शालिनी ताईची मायाच नाहीये? शालिनी ताईला पोलिसांनी नेलंय, तुला वाटतं का मी लय अक्षरशः मला आनंद झालाय? हा, हे बघ आई, तसं काही सुद्धा नाहीये. मी सुद्धा प्रयत्न करतो. मी सुद्धा बाबांना लय वेळा म्हणले, बाबा, शालिनीताईची आता तिला पश्चाताप झालाय, तुम्ही सोडवा. शालिनीताईने जे काही बाळूदाजींचं ते काही सगळं सोडचिट्टी वगैरे दिलंय, त्यांची जमीन हे सगळं नाव केलेलं सगळं वापस दिलंय ना, तेव्हापासून मी बाबांना म्हणतोय शालिनीताईला आपण सोडू सोडू. तुला माहित आहे का? आणि तू मला अशी बोलते हा? हे बघ आई, मला सुद्धा तेवढीच माया आहे. तुला तुला वाटतं का की तुलाच फक्त पुरीची माया येते? माझी पण ती बहीण आहे, मला पण तिला सोडून आणायचंच आहे. पण बाबा ऐकत नाहीत, मी काय करू मग?
बाबा ऐकत नाही. तुझ्या बापाला आहे ना भूतानी झपटले. भूतानी भूतानी कुठलं झपटायला? हा, त्या शांताबाईने आणि रश्मीने झपटलेलं दिसतंय मला तर वाटतंय. हा, त्यांचं सगळं ऐकतात ते, पोरीचं काय नाहीये. मला मला एवढं कळत नाही बाई, पोलिसांनी नेलंय पुरीला. अक्षरशः किती दिवस झालं पोरगी पोलिसांच्या हवाली हाय, जेलमध्ये हाय. हा, खाती पिती का नाही ही सुद्धा ह्यांना कळा नाही. एवढं कसलं ह्यांच्या डोळ्यावर झापडं आलंय काय माहिती त्या शांताबाईचं आणि त्या रश्मीचं. हा.
सूर्याची आई, तू काय कर, मला जेवायला वाढ. हं? शालिनीला सोडवतो म्हणलं ना सूर्यसन, मी सांगितलं ना उद्या तिला सोडून आणतोय म्हणून सनी लय चूर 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 बोलू नकोस आणि इकडे सगळं पाहुण्या तमाशे करू नको. तुझ्या पुरीने जेवढा केला तेवढा पुष्कळ झाला. मला फाशी घ्यायची वेळ आणू नकास. हा, काय माहितीये का, माझं डोकं जास्त पिकवू नका, कामधंदा असतोय आम्हाला. आणि हा, शालिनीला सोडून आणतोय आता, रश्मी येईल 8 दिवसांनी. ती जर रश्मीला जर काय उलट सुलट बोलली तर बघ मग, ही तुझी जबाबदारी. शालिनीला मी काहीच सांगणार नाही. ती कशी बोलती, कशी वागते, ही सगळं तुझी जबाबदारी. पुरीला तू समजून सांगायचं, कळलं का?
नाही नाही, मी काय म्हणते माहितीये का तुम्हाला? एवढं कळालं नाही का हो, माझी पोरगी सुधारली म्हणून, तिला पश्चाताप झालाय म्हणून? हा, मी काय म्हणते, तुम्ही तिला सोडूच नका, शालिनीला सोडू नका. तिचा तिला तिथं जेलमध्येच मरू द्या. तिचा आहे ना अक्षरशः तिचं काय करा तुम्ही, तिची मेल्यानंतर बॉडीच तुम्हाला बघायला भेटेल बघा, तेव्हा तुमचा बोकागार होईल. हा, अहो पुरीनी सगळं तिच्या त्या बाळाच्या नावावर सगळं जे काय होतं ते सोडचिठी दिली, सगळं नावावर त्याची त्याला दिलं. एवढं सुधारली ना माझी पोरगी. हा, तुम्हाला एवढं सुद्धा कळा नाही का? माझी पोरगी कशाला त्या रश्मीला छळण, काय करल? आणि हा, माझ्या पुरीला तुम्ही सोडून आणले ना, तुम्ही चिंता करू नका. तुमची जी रश्मी म्हणणारी का नाही, लाडकी सून म्हणणारी, तिला नाही छळणार माझी पोरगी. माझी पोरगी इथं राहणारच नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा बघितलाय. ती इकडे आणली का नाही, तुम्ही सोडून आणले ना तिला, कंप्लीट वापस घेतली ना, माझ्या पुरीचं का फक्त 15 दिवस कसं तरी सहन करा. 15 दिवसात तिचं थाटामाटात लग्न करून देते. मुलगा बघितलाय मी, त्यामुळे इथं राहणार सुद्धा नाही. तिची ती सुखी असेल, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका.
करा करा, द्या करून लग्न. मुलगा पण बाई भेटला का? कुठल्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे काय माहित अजून.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? हा, त्या बाळ्याचं, अक्षरशः बाळ्याचं आयुष्य माझ्या पुरीने उद्ध्वस्त केलंय का? तुम्हाला दिसत नाही का? ती अक्षरशः सुखाने आहे. त्या त्या तनीसोबत लग्न करून सनी दुसरी बाई घरात आणली, तिच्यासोबत लग्न करून ती खुश आहे का नाही? जमीन जुमला सगळं सोडची ती सगळं मुक्त केलंय ना माझ्या पुरीनी. हा, तरी तुम्हाला असं म्हणायचं की माझ्या पुरीने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं? माझ्या पुरीचं आयुष्य त्याने उद्ध्वस्त केलंय आणि तुम्ही असं कसं म्हणताय? हा, नाही अहो, मला त्रास वाटतोय. तुम्ही तिचा बाप आहे का नाही हेच का नाही, शत्रू आहे शत्रू. कुठलं अक्षरशः तुम्हाला अक्षरशः कुठलं झापडं चढलंय डोळ्यावर काय माहित.
बाबा, जाऊ दे, आईच्या कुठे नादी लागताय? आई, हे बघ, उद्या शालिनी ताई येईल घरी, तू काय टेन्शन घेऊ नको. बाबा कंप्लेंट वापस घेणार आहे. शालिनी ताईला मी आणि बाबा घेऊन येतोय. वाटलंच तुला यायचं असेल ना आमच्यासोबत तर तू पण ये. हा, जा, भांडू नका. मला इथं काम करतो मी जरा, मला डिस्टर्ब होतोय.
डिस्टर्ब होतोय. कर कर बाबा, कामच कर. लय काम लय महत्वाचं आहे. काय आता पोरगी झाली ना, तिच्या भविष्याचा विचार नको करायला. असं वाटतं ह्याला पोरगी झाली आणि लग्न बायको ही सगळं झालं की सगळी गरज संपली. पण लागल बहिणीची कधी ना कधी गरज लागल. बस कामच करत बस. आणि ती गिळायला आणि ती स्वयंपाक करते ना.
काय लाका सुरेश रे, हा सांग जरा ते तिला, सांग जरा तुझ्या आईला समजून सनी. हा का तिला हाणलं मारलं तरी तिचं अक्षरशः वळणाचं पाणी वळणालाच असलं. काय काय सांगावं तरी काय समजून सांगतोय मी, आणतो सोडून आणतो सोडून, कशी बोलती बघितलं ना? हा आता हाय का ते आता ती रश्मी समोर ही तुझ्या समोर लग्न झालंय तुझं, हा हाय का आता हाणायसारखं हाय का? तुम्ही परत काय म्हणताय, इवाय जवाय पावल्यात सून आली घरात, बाबा तुम्ही हाणू नका, असं करू नका. कशी बोलती बघितलं का तू तुझ्या समोरच? बघ आता बघ. बाबा तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव, तुम्ही किती हाणलं हे केलं तरी तसं पण आईला आईला आहे ना शालीनताईवर लय जीव आहे, त्यामुळे जाऊ द्या. आपण उद्या जाणार आहे, शालीनताईला सोडवणार आहे ना, सोडून आणायचं आणि ती काय करायचं त्यांना ती करू दे, तुम्ही लक्ष देऊ नका अजिबात. हं? जाऊ दे आता, काय कुत्रं शेपूट वाकडं ते वाकडं, काय करणार आता. जाऊ दे बाबा, तुम्ही नका टेन्शन घेऊ, हं? नका टेन्शन घेऊ जास्त तुम्ही.
काय ग पार्वती, काय झालं? अगं काय नाही सुमन, अगं ती ही नाही वय शांताबाई माझी जाऊ म्हणणार ती रश्मी आणि ती शांताबाईची ती मैत्रीण, काय नाव तिचं, विमली, हात धुवून माझ्या मागं लागल्यात विनाकारण. का ग काय झालं? ती तर आता शांताबाई चांगली की अगं विमल पण चांगली की, आणि काय झालं रश्मीने काय केलं? रश्मी तर बिचारी किती चांगली ग, तिने काय केलं आता तुला? अगं नाही नाही सुमन, काय चांगली नाही ती शांताबाई म्हणणारी माझी जावई ना लय खडूस आहे, तुला माहित नाही. आणि आता ती शांताबाईची मैत्रीण ती विमली म्हणणारी, अगं माझा पाटला करतात, मी दवाखान्यात गेली होती, मला नॉर्मल दुखणं झालं होतं ना, तर मी गेली होती. तर काय माहितीये का ती कसं आहे माहितीये का माझी, तुला तर माहिती आहे ती रश्मी म्हणणारी माझी पोरगी आहे, पण काय माहितीये का माझ्या विरोधात काय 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 भडकवलं त्या शांताबाईनी, आणि ती रश्मी म्हणणारी मलाच काय काय बोलायला लागली आहे. अगं लय तुला आता सांगाल नंतर बाई, मी आता घाईमध्ये, पण तिला दाखवते नंतर. माझा संसार मोडाय ना, तिला असं वाटतं की मी चांगलं राहते ना, माझा संसार उद्ध्वस्त व्हावा वाटोळं व्हावा असं वाटतं बघ. अगो बाया, काय केलं त्यांनी? नाही हो भाऊजी, इकडे नाही आली पार्वती, मगाशी आली होती आणि माझ्यासोबत विनाकारणच भांडत होती. आता काय हो का तुमच्या बायकोला सांगा बाय तिने नीटनीटकं समजून सनी, माझ्यासोबत भांडती, परत तुमची ती वहिनी म्हणणारी शांताबाई तिच्यासोबत भांडती विनाकारणच. आम्ही काय सुद्धा तिच्या आदत मदत नाही तर विनाकारणच भांडती बघा ती.
का हो, काय झालं विनाकारण तुमच्यासोबत कशामुळे भांडली?
अहो भाऊजी कुठं काय हो का कसं आहे माहिती आहे का, मी दवाखान्यात गेली होती हो, मग दवाखान्यात गेली होती. आता हो का शांताबाईची डिलिव्हरी आणि तुमच्या बायकोची डिलिव्हरी त्याच दिवशी झाली होती. आता शांताबाई कसं आहे, तुमच्या बायकोची डिलिव्हरी झाली होती त्यावेळेस तिच्या पोटात दुखत होतं म्हणून शांताबाईला तिने फोन लावला, ती सगळं मला सांगितलंच आहे शांताबाईनी. तर ती कसं आहे माहिती आहे का, आता तिला 20 वर्षाची कसली माहिती पाहिजे होती तुमच्या बायकोला पार्वतीला. आता त्याच्यामुळे का नाही मी ऐकलं थोडं, मग शांताबाईला आपलं मी बोलता बोलता म्हणलं पार्वती 20 वर्षाची माहिती काढत होती म्हणलं दवाखान्यात, म्हणलं की 20 वर्षाची आम्हाला माहिती पाहिजे अशी म्हणत होती म्हणलं, एका डॉक्टरला विचारत होती असं सांगितलं. आणि तिला कुठून कळालं काय माहिती, नको माझ्यासोबतच भांडायला लागली. आता मी नॉर्मली उगा आपलं सहज सांगायला गेली तर का मला भांडायला लागली, म्हणली माझा संसार काय उद्ध्वस्त करते काय ग तू विमले, तू आमच्यामध्ये पडू नको, आम्ही जावा जावा बघून घेईन असं तसं नको असं म्हणायला लागले. हा आता मी कशाला का माझी मैत्रीण शांताबाई आहे म्हणून मी आपलं सहज बोलून गेली तिला, आणि हो का मलाच असं म्हणते तुझ्या नवऱ्याला सांगतीन बघतीच असं तसं नका बोलायला लागले.
आता हे काय नवीनच नाटकं पार्वतीचं. हा बरोबर ठीक आहे विमल वहिनी, बघतो मी तिला विचारतो. हं? ठीक आहे. मी कसं आहे, ती स्वयंपाक नाही केला काय नाही केला, उगा गावात इकडं फिर तिकडं फिर करती. रानात मी आता रानात ना आलोय सगळं जनावरांना गवत बिवत घेऊन सनी, आणि ही बसली इकडं तिकडं हुंदाळे काय हे करत. तर काय सांगायचं. बरं ठीक आहे वहिनी, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, सांगतो मी समजून सनी.
नाही नाही भाऊजी, टेन्शन नाही, पण ते कसं आहे माहिती आहे का, आता हो का मी काय म्हणले नाही काय नाही, उगाच मला मदत घेते आणि आमच्या आता म्हणते की तुझ्या नवऱ्याला एकाचं दोन करून सांगते. आता तुम्हाला तर माहिती आहे माझा नवरा, त्यांना काय उगाच सांगितलं की त्यांना लगेच विश्वास बसतो आणि लगेच ती मला भांडतात आणि हाणायला उठतात ते. त्याच्यामुळे मी म्हणलं अगं पार्वती, मी नाही बाय तुमच्या जावाच्या मध्ये पडत. आता शांताबाई माझी चांगली मैत्रीण आहे म्हणून सर मी म्हणलं अगं पार्वती आली होती दवाखान्यात आणि असं असं विचारत होती, एवढंच बोलली मी, काय जास्त बोलली सुद्धा नाही.
बरं ठीक आहे वहिनी, येतो मी, बघतो काय करायचं ते.
काय बाया काय पार्वती, स्वयंपाक पाणी करायचं ही लवकर उठून सनी, आणि कुशाल नवरा इकडं तिकडे फिरतोय आणि कुशाल इकडं ह्याच्यासोबत भांडण त्यासोबत भांड करते. काय बाई, ती भाऊजी बिचारे किती चांगले इथं आणि ही पार्वती असली. आणि जावची त्या शांताबाईची बिचारीला ती पोरगी म्हणणारी रश्मी तिचीच पोरगी आहे आणि ही कुशाल जमीन लिहून घेतली, म्हणजे प्रॉपर्टीसाठी अक्षरशः एवढ्या खालच्या थराला जाते ही बाई. काय बाई. अगं पार्वती, ती विमल म्हणणारी उगा आपलं सहज म्हणले असेल, एवढं काय तू राग मानते तेव्हा? हा अगं त्या विमलला ओळखते मी, ती चांगली आहे, असं काय सुद्धा तुझ्याविषयी काय चाड्या चुगल्या करत नाहीये ती. आणि ती विषय सोडून दे, कशाला उगाच भांडणं करत बसती. शांताबाई ही सगळी चांगली आहे. तू आता तू त्यांच्यासोबत चांगलं बोल की ती पण तुझ्यासोबत चांगलं बोलल. हा अगं सुमन, तुला माहित नाही, तू आहे ना त्यांना ओळखत नाहीये माहिती आहे का. ती विमली म्हणणारी आणि ती माझी जाऊ म्हणणारी शांताबाई अगं लय हायत ती तशा तुला बाहेरून चांगल्या गोड बोल्या दिसतात पण आतल्या गाठीच्यात.
पार्वती इकडे काय करते हा? इथे भूक लागली मला, पोटात कावळं वरडायला लागलं आणि इकडे येऊन गप्पा मारती होई. स्वयंपाक पाणी कर ना आधी पहिलं, आणि मग कुठं फिरायचं तिथं फिर.
काय हो तुम्हाला बुक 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 करताय सारखं? हा ही उन्हाळा चालू आहे, किती गरम होतंय माहितीये का? गॅस पुढे जरा थोडंसं बघा ना, थोडंसं चहा करून बघा ना किती गरम होतंय. माणूस शिजून निघतोय, शिजून घामाने आंघोळ होते, तुम्हाला माहितीये का? आणि एक दिवस उपाशी बसलं तर काय होतंय? हा मी तर म्हणते तुम्ही स्वयंपाक करा, आज स्वयंपाक करा म्हणजे कळल की आम्ही बायका गरमायचं कशा स्वयंपाक करतोय म्हणून सनी. मी नसते स्वयंपाक करत, मला लय गरम होतंय म्हणून जरा थोडंसं आली होती. आणि मला लय टेन्शन आहे, तुम्हाला माहित नाही. तुम्ही लय शांतावहिनी शांतावहिनी करता का नाही, ती शांतावहिनीच बघा आपलं घर घर संसार आपला आहे ना, संसार मोडायच्या ह्याच्यात येते ती, माहिती आहे का तुम्हाला?
पार्वती घरी चल, घरी बोलू आपण. हं? इथं लोकांच्या दारात तमाशा करू नको, चल घरी, घरी बोलायचं मला, महत्वाचं बोलायचं तुला, चल.
काय बोलायचं महत्वाचं? हा स्वयंपाक केला नाही हेच बोलायचं का महत्वाचं? आणि दुसरं कशाचं महत्वाचं आहे? हा हे बघा मी सांगितलं ना मी स्वयंपाक काही नाही करणार, तसं मी आहे ना भात लावलाय, भात लावलाय आणि ते भात खावा आणि दूध आहे ते तापवलेलं तेवढंच खावा. संध्याकाळी स्वयंपाक करणं. आता मला कठाळा आलाय आणि लय गरम होतंय. किती वाजले ते आता? हा एक एक दीड वाजली, एक दीड वाजता लय गरम होतं, माहित नाही तुम्हाला. बघा थोडंसं थोडंसं चहा करून बघा केवढं गरम होतंय. अगं पार्वती असं काय बोलती? हा आता गॅस समोर गरम होतंय म्हणून काय स्वयंपाकच नाही करायचंय, भाऊजीने काय उपाशीच राहायचंय बे? हा अगं स्वयंपाक करूस तर गरम होतं, मग नंतर स्वयंपाक ही केल्यानंतर मग फॅन खाली बसून जेवण करायचं की. आता भाऊजी एवढं काम करून ही रानात ना आल्या तर त्यांना अशी बोलते वे. हा जा जा बाई जा, स्वयंपाक ही कर आणि जेवण ही दि भाऊजींना जा.
अगं सुमन, तसं काय नाही ग, स्वयंपाक मी सकाळनं स्वयंपाक करते, म्हणलं संध्याकाळीपर्यंत राहील म्हणून. आणि काय सांगू अगं, ही माझा नवरा चार चार पाच पाच सहा सहा चपात्या खातो एका टायमाला. एवढं मोठं टोपलं भरून स्वयंपाक केलेला ना एका कुच्यातच खाली जातं. आणि काय करायचं तुला त्याच्यामुळे का नाही मग मी म्हणते का नाही, मी संध्याकाळी सगळं स्वयंपाक करते आणि हा नवरा म्हणणार एका टायमाचंच खातो. म्हणून तर मी यांना म्हणते की आता माझा स्वयंपाक करा आणि तुम्ही तुमचा स्वयंपाक करा. मी कुठे फक्त दिवसाची एक एक चपाती ती दीड चपाती खाते आणि हे नवरा म्हणणार एवढं खाते ते. आणि काय करायचं, मरणाचं असं गरम होतंय मला. अगो बाई पार्वती, भाऊजी एवढं खातात आणि तेवढं खातात, खाण्याचं काय काढते का? हा भाऊजी काम करतात राणा माळात, गाड्या माणसाला काम असतं म्हणून काम खात असतं, काय ग खाण्याचं काढते? अगं सुमन, खावा ना मग, मी कुठे म्हणते नवऱ्याने खाल्लं चांगलंच आहे की काम खातं, पण एवढं एवढं खायचं राक्षसासारखं? हा राक्षस बसला काय पोटामध्ये? हा मी तर पाणी पी दिवसभर पाण्याने माझं पोट भरतंय आणि ह्यांना किती चपात्या करा, हा 10 चपात्या लागतात आमच्या दोघांना, 10 चपात्या, त्यातले मी 2 खाते आणि ही सगळ्या चपात्या संपवतात. एवढं असतंय बे, करून करून कंबर जाते आणि वरून ते अजून ते गरमाईचं वेगळंच त्रास.
बघितलं का सुमन वहिनी, बघा हिला साधं नवऱ्याचं खाना सुद्धा देखवा नाही. आता हिला कष्ट पडायला लागलं. रानात रानात अजिबात येत नाही, फक्त घरातलं आहे ना दोन माणसाचा स्वयंपाक करते आणि भांडी आणि फरशी तेवढं काम करते, तरी हिला एवढं करू वाटा नाही. हा आता तुम्ही किती काम करता रानातलं जनावराचं, आणि हिला बघा ही हा एवढं सगळं अक्षरशः लाडा ठेवली तरी पण ही शेपारलेवणी करायला लागली आणि भांडणं करते ह्याच्यासोबत त्याच्यासोबत, मार खाय आली जरा, बाकी काय नाही.
मला वाटतं ते शांताबाईच्या घरी जाऊन आलं वहिनीच्या, तिनेच कान फुगवलेलं दिसते ते, पार्वतीला हाना असं सांगितलेलं दिसतंय या. आतापर्यंत असं म्हणलं नाहीत ना, तेच तेच दिसतंय या. तिने फुगवलेलं दिसतंय आणि दिराचं कान भरलं आणि दीर सगळं फुगला, म्हणून तर हाणायची भाषा करायला लागलं तुम्ही. जायचं ना मग, एवढी भूक लागली तर शांताबाईला म्हणायचं ना लाडक्या वहिनीला, वहिनी वाडा जेवायला लय भूक लागली म्हणून सनी, का नाही मग ते जेवायला?
घरी चलते का वडीत नेऊ? हं? इथं सुमनवाणीच्या घरी तमाशा करणार आहेत का? हा चल लवकर घरी, घरी बोलू काय बोलायच ती. हा आणि मी शांतवणीच्या घरी गेलो नाही आणि त्या बिचारीचं नाव पण घेऊ नको, माहिती आहे का? तिने बिचारीने काय तर अजून तिची माझी गाठ पण नाही आणि तिच्यावर नाव घेते का तू? तू घरी चल पहिली, नाहीतर हिथूनच तुला अक्षरशः ना. चल लवकर, चल लवकर, तमाशा करायला लावू नको मला.
बघ सुमन कशी माझी जाव म्हणणारी. अगं जाव म्हणणारी असाव पण अशी कपट्यावणी नसावा, स्वतःचा संसार ठेवायचा साबूत आणि दुसऱ्याचा उद्ध्वस्त करायचा. येते बाया सुमन, चल. दुसऱ्यांच्या जावा बघावं तर त्यांचं नावाल आणि आमची जाव म्हणणारी बघा. नशीबच फुटकं, जाव नाही चांगलीची चांगली, नवरात्री चांगला आहे का? नवरात्रीची साईड घेतो, वहिनी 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 वहिनीच्या जाऊन शिरतो, काय बोलावं आता. काय बाय पार्वती, नवरा एवढं खातो आणि तेवढं खातो काढते. आगाड्या माणसाला काम करावं लागतं आणि हिला सदा स्वयंपाक सुद्धा करायला नको. खरंच हे भाऊजीने लईच लाडावून ठेवलंय.